आज दिनांक एक नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी व tahsildar यांची अतिवृष्टी मदतकार्य व आगामी निवडणूक कामकाजाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी दूरचित्रवाणी परिषदेद्वारे बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रोहन घुगे होते. सकाळच्या सत्रात जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केलेल्या विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी संबंधित उपविभागीय अधिकारी व tahsildar यांना आवश्यक सूचना दिल्या. बैठकीत पुढील प्रमुख विषयांवर चर्चा करण्यात आली. अतिवृष्टीमुळे बाधित क्षेत्रांच्या प्राथमिक अहवालाच्या अनुषंगाने मदत वाटप कार्यवाहीचा आढावा घेणे, ॲग्रीस्टॅक कामकाजाची गती वाढवण्याच्या सूचना, निवडणूक पूर्वतयारी, नियोजन आणि समन्वय यावर भर, महसूल प्रशासनाची प्रतिसाद क्षमता व विभागीय समन्वय बळकटीकरण. या बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे तसेच उपजिल्हाधिकारी महसूल विजयकुमार ढगे उपस्थित होते. जिल्हाधिकारी घुगे यांनी सर्व अधिकाऱ्यांना त्वरित प्रतिसाद, अचूक अहवाल व समन्वित कृती या तत्त्वांवर आधारित कार्य करण्याचे निर्देश दिले. ही बैठक जिल्हा प्रशासनाच्या तत्परता, समन्वय व जनसेवेच्या बांधिलकीचे प्रतीक ठरली. युगदूत न्यूज लाईव्हकरता संघरत्न सपकाळे.